करायला लावणारे असे जे आमचे भाऊ मस्के आणि त्याचबरोबर शैलाताई, या उपक्रमाला खास वातावरण निर्माण करणारे, जरा धक्का देणारे आपण सगळ्यांनाच, माझ्यापासून सगळ्यांनाच असे योगेश सर, माझी मैत्रीण शीतल, अनेक परिचित जे आहेत, आमचे मित्र विजय रापतवार. शिक्षकांसमोर बोलायचं, विद्यार्थ्यांसमोर बोलता येतं, बायकांसमोर तर एकदमच हाणता येतं, पण शिक्षकांसमोर बोलायचं, ते सुद्धा पुस्तकांवर बोलायचं, याबद्दल थोडंसं मनामध्ये साशंकता होती. मी समाजकार्याची असल्यामुळे आम्ही जास्त जो भर असतो तो प्रॅक्टिकलवर असतो, वास्तवावर असतो. आणि म्हणून जी पुस्तकं वास्तवाला धरून असतात तीच अधिक भावणारी असतात. आणि म्हणून आजचे हे दोघंजणं जे आहेत, तोतोचान जे आहे हे सुद्धा मी वाचलेलं होतं. मला वाटतं ते मी कुणाला तरी भेटही, मला वाटतं प्रतिभाला ते मी भेटही दिलेलं होतं. आणि हेरंब कुलकर्णी सर हे तर खरंच आहेत की ते म्हणजे शिक्षक पेशामधला ते एक कार्यकर्ते आहेत की त्या चाकोरीमध्ये जे काही न येणारे जे आहे ती सर्व सामाजिक कामं ती सर्व सातत्याने ते करत असतात. आणि ह्या दोघांचीही पुस्तकं तुम्ही वाचली आणि मुख्य म्हणजे सर तुमचं खरंच खूप अभिनंदन की म्हणजे काही 51 पुस्तकं आहेत पण तुम्ही 54 पुस्तकं आहेत पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने 3 पुस्तकांचं इतकं समग्रपणे इथे विवेचन केलं की असं वाटलं की नाही, उरलेली सुद्धा पुस्तकं आपल्याला वाचायला हवी आहेत. आणि म्हणून तुमचं खूप खूप अभिनंदन. मी तुम्हाला इथे मार्गदर्शन वगैरे तर करणार नाहीये, पण मला जे वाटतंय, मी स्त्रियांच्या प्रश्नांच्या संदर्भाने आम्ही जास्त काम करतो आणि म्हणून मला जी काही सुचलेली जी पुस्तकं आहेत की ती सुद्धा तुम्ही काही वाचू शकता असं मला वाटत होतं. सुरुवातीला मला असं वाटतं की <clears throat> रेणू गावस्करांचं तुम्ही नाव ऐकलं असेल की जी अत्यंत प्रयोगशील त्या आहेत. कोकणामध्ये लोकमान्य टिळक नावाची संस्था जी आहे चिखलगाव, तिथे त्या सातत्याने त्या काम करतात आणि खूप प्रयोगशील अशा ह्या बाई आहेत. तर त्यांचं जे पुस्तक आहे तर ते सुद्धा मला खूप भावलेलं, रेणू दांडेकरांचं. आणि त्यांचा एक किस्सा सांगते आणि थोडंसं पुढे विवेचन करते. ते असं म्हणतात की त्यांचं एक पुस्तक आहे शिक्षणातील चांगले काय. जसं तुम्ही आता सांगितलं की शिक्षणातलं चांगलं काय काय आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की शिक्षक म्हणलं की शिक्षकाला इकडून तिकडून सगळे धोपटत असतात. हां, काही झालं तरी शिक्षकावरच दोष सगळा येत असतो. आणि अशा वेळी अर्थात याला काही अपवाद आहेत, पण बऱ्याच वेळा असंही दिसतं की खरंच शिक्षक वाचतात का, शिक्षकांमध्ये ती संवेदनशीलता आहे का? शिक्षकांना सामाजिक भान आहे का? आणि शिक्षक हे या एकूण विकासाच्या प्रवाहामध्ये त्यांचं काय योगदान आहे, हा एक प्रश्नचिन्ह नेहमी डोळ्यासमोर असतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की जे काही शिक्षक आहे, त्यांनी एक प्रसंग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितला की शाळा आहे, एक बाई आहे, त्यांना एक धडा शिकवायचा आहे. तो धडा जो असतो तो असतो मूक आणि बधीर मुलांच्या संदर्भामध्ये. तर त्यांच्या बोलताना असं म्हणतात की तू शिकवलास का, का कसं शिकवलास तू धडा तो, असं तो विचारतात. तर त्या म्हणतात की काही नाही, मूक आणि बधीर असं ह्याच्याबद्दल मी माहिती सांगितली, पण त्यांना ते पटत नाही. ती जी शिक्षिका असते ती म्हणते की मला हे पटलं नाही आहे, मला हे त्यांना समजावून सांगता आलं नाही आहे आणि म्हणून मी आता काय करू? म्हणजे तू विचार कर. आणि मग ते तिला विचार करायला लावतात. आणि मग ती जी काय करते, ती काय करते की तिचा जो वर्ग आहे त्या वर्गातल्या मुलांना मूकबधीर शाळेमध्ये ती घेऊन जाते. आणि मग तिथे की त्या मुलांशी संवाद कसा साधायचा, काय करायचं, काय हातवारे करायचे, काय हावभाव करायचे, त्यांना कोणत्या कशी त्यांच्याबरोबर घट्ट मैत्री करता येईल, ही मुलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने धडपड करतात. आणि मग तिथून निघताना म्हणतात की अरे यांच्याबरोबर मैत्री करायला पाहिजे. आणि एक उदासीनता सोबत ते घेऊन येतात की आपल्यासारखीच पण वेगळ्या शाळेमध्ये ही शिकणारी मुलं, त्यांना सुद्धा आपल्यासारखंच जीवन जगायला आवडत असावं. आणि म्हणून मग परत ती म्हणजे असा तो जो प्रवास आहे की मुख्य म्हणजे शिक्षणाचं काम काय आहे तर लेकरांमध्ये संवेदनशीलता निर्माण करणं आहे. आणि ही संवेदनशीलता निर्माण करण्यासाठी मला वाटतं अशा प्रकारचे उपक्रम सातत्यानं घेणं हे आवश्यक आहे. मला एक आणखीन एक पुस्तक तुम्ही बघा, तुम्हाला जर वेळ मिळाला तर, ज्यांचं तर वाचन झालेलं आहे कदाचित त्यांना अजून वाचनाची उर्मी आलेली असणार आहे, ते दर महिन्यात किमान एक तरी पुस्तक वाचतील असं हे आहे. तर एक मी पुस्तकमध्ये आता वाचलं, त्याचं मराठी अनुवादही आहे, स्टोन्स इन टू स्कूल्स नावाचं हे एक पुस्तक आहे. ते वाचून मला असं वाटलं की त्याचा जो लेखक आहे त्याचं आणखीन मी एक पुस्तक मागवलं आता, 3 कप्स ऑफ टी हे एक जे पुस्तक आहे की याच्यामध्ये एका म्हणजे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान ईशान्येमध्ये भागामध्ये की जिथं प्रचंड बर्फ आहे, की जिथे काही अंतरानंतर नो मॅन लँड होते, तिथं माणूस जाऊच शकत नाही, जिवंत राहू शकत नाही, अशा अलीकडच्या वस्तीमध्ये हा जो गिर्यारोहक जो आहे त्याचं नाव आहे ग्रेग मार्टिन्सन नावाचं त्याचं नाव आहे. हा खरं तर गिर्यारोहक असतो आणि गिर्यारोहण म्हणजे K2 हे हिमालयातलं सेकंड हायेस्ट टोक आहे. तर तिथे त्याला जायचं असतं, पण तिथे तो वाट चुकतो, आजारी पडतो, एका गावामध्ये त्याला ते सांभाळलं जातं आणि तिथं खरं तर त्याच्या जीवनामध्ये टर्निंग पॉईंट असतो. खरं तर तो गिर्यारोहक आहे आणि मग त्याला जाणवतं की या पाकिस्तानमधल्या या भागामध्ये ही माणसं जगतायत कशी, कुठे शिक्षण काय आहे आणि एकूणच सगळ्या या हिंसेच्या सगळ्या जगामध्ये शिक्षण हेच केवळ पीस किंवा शांतता ही निर्माण करू शकतं हे त्याला जाणवतं. आणि पुढच्या दशकामध्ये सर्व अत्यंत दुर्गम भागामध्ये जवळजवळ 55 शाळा तो उभा करतो की जिथे गाडी जातच नाहीत, खेचरावरच सगळं सामान जे काय घेऊन जायचं आहे ते खेचरावरच घेऊन जायचं आहे. तर ही जी त्याची धडपड आहे, तर हेही पुस्तक मला असं वाटतं तुम्ही वाचायला हरकत नाही. आणि तिसरा मुद्दा मी सांगते आणि संपवते, वेळ खूप झालेला आहे. मुख्य म्हणजे की तुमच्याशी किंवा इतरांशीही बोलताना जो सातत्याने एक मुद्दा लक्षात येतो, जिच्याकडे आपण पूर्णपणे घरामध्येही दुर्लक्ष करतो आणि बाहेरही एकूणही मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये, सार्वजनिक ठिकाणी आपण त्या संदर्भात बोलत नाही, तो मुद्दा आहे लैंगिकतेचा. की विद्यार्थ्यांना एकीकडे आपण म्हणतो की या वयातली ती जी टीनेजर्स आहेत ते टीनेजर्स खूप वेगळं वागतायत, घरातनं निघून जात आहेत, मैत्री करता आहेत, शारीरिक संबंध ठेवता आहेत. हा जो महत्त्वाचा म्हणजे बीड जिल्हा हा बालविवाहमध्ये महाराष्ट्रात सेकंड असलेला हा आपला जिल्हा आहे. त्याची जेव्हा आम्ही बायकांशी बोलतो तेव्हा म्हणतात की तुम्ही घेणार आहात का, तुम्ही तुम्ही तिचं संरक्षण करा असं म्हणतात त्या. पण मुळामध्ये हा प्रश्न आहे की शाळेमध्ये लैंगिकतेबद्दल बोलणं आता हे अनिवार्य झालेलं आहे. आणि हे बोलायचं कसं, कोणत्या भाषेत बोलायचं आहे, हे मुलांशी बोलावंच लागणार आहे. याच्यासाठीचं एक जे पुस्तक जे आहे ते आहे लैंगिकता शिक्षण, हे डॉक्टर विठ्ठल प्रभू यांचं हे पुस्तक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण वेगवेगळे इनोव्हेटिव्ह कार्यक्रम आपण शाळांमध्ये राबवत असतो. असे अनेक जण मला माहिती आहेत तुमच्या शिक्षकांपैकी की जे खूप काही म्हणजे फक्त शाळा एक शाळा नाही तर शाळेच्या बाहेर जाऊन ते अनेक उपक्रमांमध्ये असतात, सामाजिक विकासाच्या संदर्भाने ते काम करतात, त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. पण लैंगिकतेच्या बाबतीमध्ये आपण कोणीही बोलत नाही, आपण एकमेकांशी सुद्धा बोलत नाही किंवा आपण जेव्हा एकमेकांशी बोलतो त्याला एक अश्लीलतेची झालर हे असते. मग आपल्याच बाबतीमध्ये जर लैंगिकतेच्या संदर्भामध्ये जर इतक्या मिसकन्सेप्शन्स असतील, मिसअंडरस्टँडिंग्स असतील, तर आपण विद्यार्थ्यांना कसं काय बोलणार आहोत? आणि हे खूप मोठं आव्हान आहे आपल्यासमोरचं, खूप मोठं आव्हान आहे. आणि म्हणून की हे जर पुस्तक तुम्ही वाचलं तर मुलांवर बरोबर काय बोलायचं आहे, कोणत्या भाषेत बोलायचं आहे, किती वेळा बोलायचं आहे, त्यांना कसं बोलतं करायचं आहे, हे या पुस्तकातनं खूप चांगल्या पद्धतीने डॉक्टर विठ्ठल प्रभूंनी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ही अशी अनेक पुस्तकं आहेत. वाट तुडवतानाचं पुस्तक जे उत्तम कांबळेंचं आहे ते कदाचित तुम्ही वाचलेलं असेल, किंवा अशी अनेक पुस्तकं आहेत भिन्न नावाचे की जिथे जिथे कुठे कुठे जी वंचित मुलं आहेत, जी वीटभट्टीच्या त्यात काम करणारी जी मुलं आहेत त्यांच्यावर काम करणारे, त्यांच्या संदर्भामध्ये भाष्य करणारे, त्यांच्या समस्या जाणून घेणारे असे अनेक संदर्भ या आपल्याला सर्व पुस्तकांमध्ये आढळतात. आणि मला असं वाटतं की जसं जसं आपण अधिक वाचन करू, आपण अधिक सजग होतो, अधिक चिंतनशील होतो, अधिक व्यापक दृष्टीने आपण विचार करायला लागतो. कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला अनुभवता येत नाही, पण जे दुसऱ्यांनी लिहिलेलं आहे त्याचे अनुभव जे आहेत ते अनुभव आपल्या हृदयाला भिडतात आणि या बुद्धीबरोबर विचारशीलतेशी ते कनेक्ट होत राहतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी वाचलं पाहिजे. मला इथे येऊन तुमच्याशी खरं तर आणखीन संवाद आपण साधूया कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, आणि इंटरॅक्टिव्ह सेशन जर झालं तर ते अधिक चांगलं होणार आहे. कारण शैलाताईंनी त्यांच्या दृष्टिकोनातून पुस्तकाकडे बघितलेलं आहे, सरांनी त्यांच्या दृष्टिकोनातून त्या पुस्तकाकडे बघितलेलं आहे, पण बाकीच्यांनी सुद्धा ह्या पुस्तक ही वाचावीत आणि त्यांना त्या पुस्तकाच्या संदर्भामध्ये आणखीन काय ॲडिशन करावंसं वाटतंय हेही मला असं वाटतं की त्या निमित्ताने एक खूप चांगली सखोल अशी ही चर्चा होऊ शकेल. परत एकदा तुमचे मी ऋण मानते की तुम्ही मला तुमच्या ह्या वाचन समृद्धी उपक्रमात मला सामील करून घेतलं. धन्यवाद.
वाचन समृद्धी कार्यक्रमामध्ये जे सहभागी होतात त्यांना असं वाटतं की इतरांनी पण सहभागी व्हावं, त्यांना पण समृद्ध व्हावं. डॉक्टर अरुंधती पाटील मॅडम ह्या जशा एक उत्तम वक्त्या आहेत, त्या तशा पट्टीच्या वाचक आहेत. कारण मराठा साहित्य परिषद अंबाजोगाई शाखा यांच्यामार्फत जी मासिक मैफिल होते त्या मैफिलीमध्ये अनेक पुस्तकांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे.
खूप छान गायक सुद्धा आहेत त्या.